पारोळा तालुक्यात आज गोरसेना तसेच सकल बंजारा समाजाच्या वतीनं भव्य उपस्थितीत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. बंजारा समाजाला हैद्राबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती अर्थात एसटी प्रवर्गाचं आरक्षण मिळावं, अशी ठाम मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. शहर प्रतिनिधी महेश जाधव, जळगाव. गोरबंजारा समाजावर आरक्षणाच्या बाबतीत घोर अन्याय झाल्याचा आरोप करत गोरसेनेनं फडणवीस सरकारनं काढलेल्या जाहीरनाम्याचा संदर्भ दिला. मराठा कुणबी एकच असल्याचं समजून आरक्षण लागू करण्यात आले. त्याच धर्तीवर गोरबंजारा समाजालाही एसटी आरक्षण मिळालं पाहिजे, अशी भूमिका समाज बांधवांनी स्पष्ट केली आहे. याप्रसंगी तहसीलदार देवरे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी चेतन जाधव, एकनाथ जाधव, किसन पवार, अरविंद जाधव, श्याम जाधव, विष्णू जाधव, कृष्णा राठोड यांच्यासह बंजारा समाजाचे मोठ्या संख्येनं बांधव उपस्थित होते. कॅमेरावर वाईट वाजवताना आम्हाला हैदराबाद गॅझेटनुसार एसटी प्रवर्गाचं आरक्षण मिळालंच पाहिजे, गोर बंजारा समाजावर अन्याय होऊ देणार नाही.
नमस्कार सर्वांना, जय सेवालाल.
जय सेवालाल.
आज आपण पारोळा तहसील कार्यालय इथं सर्व समाज बांधवांच्या वतीने आपण जमलेलो आहोत. आजचा जमण्याचा उद्देश एवढा आहे, मागील काही दिवसापूर्वी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा एसटी या प्रभागामध्ये समाविष्ट व्हावा यासाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवेदन, आंदोलन, मोर्चे करीत आहोत. त्या अनुषंगाने आपण आज फक्त तहसीलदार साहेब पारोळा यांना निवेदनामार्फत त्यांना कळवतो की साहेब, हा बंजारा समाज आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या राज्यामध्ये आम्ही एसटी या प्रभागामध्ये मोडतो, पण या भारतातील काही अनेक वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठे एसटीमध्ये, कुठे ओपनमध्ये, कुठे ओबीसीमध्ये, कुठे VJNTमध्ये अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये एकच समाज वेगवेगळ्या विभागात भरकटलेलो आहोत. म्हणून मायबाप सरकारला विनंती असेल की सरकार, आम्ही बंजारा समाज हा सगळ्या देशामध्ये, सगळ्या जगामध्ये एकाच पद्धतीने गोरमाटी या भाषेने बोलतो. आमची रूढी, परंपरा, चालीरीती, सर्व सण त्योहार एकाच पद्धतीने संपूर्ण देशात साजरे करतो. म्हणून शासनाला विनंती असेल, आमची जी तांडा तांडा म्हणून जो गाव आहे, आम्ही या गावापासून तांडा हा वेगळा गाव असतो. तांडा म्हणजे का की आम्ही एका वेगळ्या विभागात राहणारे लोक आहोत. आमची सगळं संस्कृती आमच्या पद्धतीने म्हणजे सेपरेट पद्धतीने चालते, म्हणून आम्ही आदिवासी या जमातीमध्ये मोडतो. हा आमचे प्रमुख मागणी असणार आहे. सांगणे एवढं आहे की संपूर्ण देशामध्ये बंजारा समाजाला एसटी प्रमाणात समावेश करावा. कारण का आपण मागे बघितलं असेल, हैदराबाद गॅजेट हा मागे माननीय मराठा बांधवांचे आंदोलक माननीय मनोजदादा जरांगे यांनी त्या हैदराबाद गॅजेट आणून त्यांना मराठा बांधवांना कुणबीचे आरक्षण मिळवून दिलं. त्यानुसार बंजारा समाज पण हा हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा लबान अशी अनुसूचित जमातीची जात नोंद आहे. म्हणून आम्हाला शासनाला विनंती राहील की मायबाप सरकार आम्हाला एसटी प्रमाण समावेश करावा, एवढी मागणी राहील. जय हिंद, जय सेवालाल.